पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना दीपावलीच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा दीपावलीच्या निमित्तानं मी माझ्या मानखटाव तालुक्यातील सर्व शेतकरी असतील माझ्या महिला भगिनी सगळे तरुण बांधव सगळ्यांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो येणारं वर्ष आपणा सर्वांना सर्व शेतकऱ्यांना महिला भगिनींना तरुण बांधवांना सुखाचं समाधानाचं आनंदाचं भरभरटीचं ती जाऊ असं मी परमेश्वरनी प्रार्थना करतो यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना माहीत आहे सातत्यानं गेली तीस वर्ष समाजकारणामध्ये राजकारणामध्ये मी काम करणारा आहे आत्ताच अजितदादा पवारसाहेबांच्या पार्टीमध्ये आम्ही काम करतो आहे आता दिवाळीबरोबरच दिवाळी संपल्यानंतर लगेच नगरपालिका जिल्हा परिषदचे इलेक्शन चालू होत आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सातत्यानं आमच्या सगळ्यांची भूमिका राहील की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवारसाहेब जी भूमिका घेतील आणि जो काही संदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने या मानखटा विधानसभा मतदारसंघामध्ये मान तालुक्यामध्ये विशेषतः असणारी मसवण नगरपालिका आणि पाच जिल्हा परिषद गट या संदर्भामध्ये दादा जी भूमिका मांडतील त्या भ्र भूमिकेप्रमाणे इलेक्शनला सामोरं जायची सुद्धा आमची भूमिका राहील हे या निमित्ताने आपल्याला सांगावं आणि फक्त आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात आणि हे वर्ष खरं तर नैसर्गिक आपत्तीचं वर्ष आहे इतर आडअचणीचं वर्ष आहे आणि इलेक्शनचं पण वर्ष आहे या सगळ्यामध्ये अजितदादांची भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दिलासा कसा येता येईल राज्य सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकरी राजासाठी किंवा जे महिला भगिनीसाठी असेल सगळ्यांसाठी तिजोरीतनं जे जे काही देता येईल ते द्यायची भूमिका त्यांनी घेतली आणि त्याच्या जोरावरती त्यांची पार्टी राष्ट्रवादी पार्टी बळकट करण्यासाठी काम करायचा मानस या निमित्तानं मी व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हाती शुभेच्छा